Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
महाविकास आघाडीची बारामती लोकसभा मतदारसंघातली पहिली एकत्र सभा पार पडली. संजय राऊत होते, शरद पवार होते, सुप्रिया सुळेंसाठी अर्थात ही सगळी सभा होती. पण महिला वर्गाला या सगळ्या नक्की इथे आलेल्या सभेला काय वाटतं आणि त्यांनी नक्की काय या सभेमधून घेतलं, आपण सगळ्यांना विचारू. आपल्यासोबत बऱ्यापैकी महिला इथे उभ्या आहेत. सभा संपली, काय वाटतंय तुम्हाला नक्की आता?
या याबद्दल असं वाटतं की आपल्या ताई बहुमताने निवडून येणार आहे.
पण का तुम्हाला असं काय वाटतं की ताईंना निवडून दिलं पाहिजे?
एवढा लोकांचा आनंद उत्साह बघून, लोकांचा आनंद उत्साह आणि दुसऱ्याबद्दल राग बघून.
एक महत्वाचं की भाजपकडून वारंवार सांगितलं जातंय की महिलांसाठी मोठ्या योजना आणल्या, उज्ज्वलापासून वेगळ्या गोष्टी केल्या, तर तुम्हाला असं वाटतं का की त्या सगळ्याचा खरंच फायदा झाला आहे?
या महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण हे शरद पवार साहेबांनी दिलेलं आहे आणि आमच्या खासदार सुप्रिया सुळे या संसदेत तीन वेळा संसद रत्न पुरस्कार घेऊन म्हणजे तिथं आमच्यासाठी काम करायला गेले, त्यामुळे आम्ही सर्वजण ताईंच्या पाठीशी आहोत. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
पण मग पण मग ताई तुम्ही कुठून आला? तुम्ही कुठून आला?
परिंचे परिंचे.
मग तिकडे अजित दादा सुनेत्रा पवार सभा घेत आहेत, मग तुम्हाला तिकडे नाही जावंसं वाटत, इथं काय यावंसं वाटतं? मग
सर्वसामान्य घराघरात ताई पोहोचल्यात.
हा, सर्वसामान्य घरात ताई पोचल्यात म्हणून.
सगळ्यांची कामं केल्यात, गोरगरिबांपर्यंत पोहोचल्यात त्या. त्यांनी कधी असा भेदभाव केला नाही. हा सामान्य आहे, तो मोठा आहे, तो बारीक आहे, त्यांना असं हे नाही.
तुम्हाला नक्की काय वाटतं? आता भाषण ऐकलं तुम्ही सगळ्यांचं, पवार साहेबांचं ऐकलं, संजय राऊतांचं ऐकलं, मग तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं नक्की?
शिकलेलं यांना बोलायला बोल ग माया.
तुम्हाला हा
राष्ट्रवादी कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळं सर्वजण ताई ज्या आपल्या सुप्रियाताई आहे त्या सगळ्या वंचित घटकापर्यंत, सखोलपर्यंत, घराघरापर्यंत पोहोचल्यात. या महिलांनाही मार्गदर्शन व्हावं, मार्गदर्शन आहे तर अजून पण व्हावं, ते तळागाळातील पोचावं, तळागाळातील महिलांना त्यांना
काय काय मार्गदर्शन केलं?
मार्गदर्शन म्हणजे ज्या योजना आहेत त्या योजनापर्यंत त्या पोहोचल्या, त्यांना काहींना योजनांचा फायदा होत आहे. आणि
कोणाला तुम्हाला फायदा झाला योजनांचा?
योगदान मी मी स्वतः म्हणजे स्वतः दुसऱ्यांना करून देते, दुसऱ्यांना माहिती सांगते, त्यांना जा तुम्ही या, तुम्ही करा, फॉर्म भरा.
पण मग नरेंद्र मोदी असं म्हणतायत की त्यांनी महिलांसाठी योजना केल्या आणि म्हणून महिलांना फायदा झाला, मग हे किती खरं आहे?
महिलांना खरोखर तळागाळापर्यंत फायदा झालेला आहे. स्वतः घराबाहेर पडून त्या स्वतःच्या पायावर उभे राहिल्या, जगू शकल्यात, शकतात, आता ठामपणे बोलू शकतात घरात, कुटुंबात.
नाही, मुद्दा हा आहे की म्हणजे नरेंद्र मोदी असतील किंवा ते असं म्हणतात की बाबा आम्ही महिलांसाठी वेगवेगळं काम केलंय म्हणून आम्ही पुन्हा सगळ्यांकडे मतं मागायला आलोय. तर तुम्ही जे म्हणताय की तुम्ही योजना घराघरात पोहोचवताय, तर त्या योजनातच की हा
नाही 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 सुप्रियाताई सुळे जे काम करतात ना, त्या कामांची पावती जी आहे ती प्रत्येक घराघरामध्ये गेलेली आहे. सुप्रियाताई काम करतात ते.
कोणती कोणती तीन कामं केली या पुरंदरमध्ये सुप्रियाताईंनी?
मुलांना, अनाथ मुलं, शाळेच्या मुलांना सायकली, मुलींच्या शिक्षणासाठी.
तुम्ही घर तुम्ही घरोघरी त्यांची कामं पोहोचवताय, तर साधारण तीन कामं अशी तुम्हाला कोणती वाटतात की सुप्रियाताईंमुळे हे झालं शक्य?
सुप्रतनी गावचा विकास केला, ग- रोड रस्ते.
ठीक आहे. ताई, तुम्ही कुठून आला आहात?
वाळूंज.
वाळूंजवरून आला. बरं, मला सांगा, बराच वेळ तुम्ही भाषण ऐकलं इथे आता होता, तर तुम्हाला काय वाटलं भाषण वगैरे ऐकून, नक्की काय भावना आहेत तुमच्या?
सुप्रियाताई.
पण मग सुनेत्रा पवारांचा पराभव झाला पाहिजे असं का वाटतं तुम्हाला?
नाही, असं नाही वाटत आम्हाला, पण आम्ही ना पहिल्यापासून राष्ट्रवादीची माणसं आहे.
पण मग खरी राष्ट्रवादी तर ते असं ते म्हणतायत.
आमची शरदचंद्र पवार हा साहेबांची आमची हा आमची शरद पहिल्यापासून शरदचंद्र पवारची राष्ट्रवादी, आणि आता अजित पवार हा गट फोडून तिकडे गेलेत, म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल नाराजी नाराजी हो.
नाराज आहेत. मग एक महत्वाचं म्हणजे पुरंदरमध्ये आज आपण सगळे आहोत, इथे पाण्याचा बऱ्यापैकी प्रश्न आहे इकडे, बरोबर? तुमचं शेत आहे का?
हो, आहे की.
बरोबर. मग तुमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे का अजून?
लय दुष्काळ आम्हाला. हो.
पण मला सांगा, तीन टर्म सुप्रिया सुळे इथून निवडून गेल्या, दिल्लीमध्ये होत्या, बरोबर? तीन टर्म, तीन वेळा तुम्ही मतदान केलं, त्यांना निवडून दिला, तरी पाण्याचा प्रश्न नाही सुटला मग.
पाण्याचा प्रश्न आता तुम्ही काय ऐकलं मग सरकार केंद्रात सरकार त्यांची आहे, सत्ता त्यांची आहे. हो, मग आता सुप्रियाताई आल्यावर आमचं पाण्याचं काम नक्की होईल.
पण मग त्यांच्याच सरकारने सुप्रियाताईंना संसद रत्न दिला ना?
त्यांच्या सरकारने दिलाय की मग आता त्यांनी ते काम थोपवलं, आता भाषणात नाही का ऐकलं?
हा,
मग भाषणात ऐकलं, हा करणारच.
विश्वास आहे तुम्हाला?
हो, विश्वास आहे आम्हाला.
विश्वास.
हो.
अरे आणखी एक म्हणजे मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरतोय, तर अजितदादा पण असं म्हणतात की इथली कामं आम्ही पण करून देऊ, तर मग अजितदादा ते काम करतील की सुप्रियाताई मार्गी लावतील असं तुम्हाला वाटतं?
आता ते आम्ही नाही सांगू शकत, पण आम्हाला सुप्रियाताईबद्दल विश्वास आहे.
विश्वास आहे.
हो.
आणखी काही इकडे सुद्धा वेगवेगळ्या महिला आहेत आपल्यासोबत. ताई, तुम्ही कुठून आला आहात? ताई, तुम्ही कुठून आला आहात?
कुठून आम्ही चाललो आम्ही आमच्या घरी.
नाही, पण आलाय कुठून आहात?
परिंचत आलोय आम्ही.
तुम्ही किती वर्ष झाले या पक्षाला फॉलो करता? म्हणजे या पक्षाच्या पाठीमागे किती वर्षापासून उभा आहात?
बरेच वर्ष झालं आम्ही आहे.
मग मला सांगा की आता इकडे पुरंदरमध्ये बराच पाणी प्रश्न आहे बऱ्याच वर्षापासून, म्हणजे अजून पाण्याचे प्रश्न झालेले नाहीत सॉल्ट. सुप्रिया सुळे तीन वेळा निवडून दिलेला आहेत, मग यावेळी सुद्धा तुम्ही निवडून देणार असं म्हणता?
हो, देणार ना निवडून.
पण मग तुमचे प्रश्न सुटत नाहीयेत आणि असं असताना पण तुम्ही निवडून देण्यामागचं मग नक्की कारण काय वाटतं?
सोडून घ्यायचे ना आता त्यांच्याकडनं सगळे.
ओके, आता तुम्ही घेणार आहात सोडून.
हा, आता सोडून घेणार ना.
ठीक आहे ताई, आजी तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही आलोय ह्याच्यावरून, गुरुळीवरून आलोय. मी संपूर्ण नाव सांगते तुम्हाला.
बरं बरं,
माझं नाव हिराबाई विलास खेडेकर, मुक्काम पोस्ट गुरुळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. तर मी आज इथं माऊलीच्या मंदिरात जी उभी आले, माऊलीच्या मंदिरात खेडला पालखीच्या मैदानात आले. कशासाठी आले? मीटिंगसाठी आले. हे ऐकून मला <clears throat> आनंद झाला. म्हणून मी संत म्हणते संतांना, तुमच्या गावचे नाव काय? आमच्या गावचे नाव अलंकापुरी. पालखी महाद्वारी, सोन्याचा पिंपळ देवाच्या दारी, पंधरा वर्षाची समाधी घेतली नंदीखाली. ज्ञानोबाने आळंदीचे लोक जमून पालखी आणली चिखली मोशीवरी, पुण्याच्या वेशीवरी, आडवे गेले वारकरी, पालखी आल्या भवानी पेठेवरी. संतांना मेजवानी, गोळपोळी, शिरापुरी, तोंडी लावला शाक तरकारी, पोलीस शिपायांची गर्दी भारी, जरीचे निशाण फटफट करी, चांदी सोन्याचा साज निवृत्ती महाराजांच्या घोड्यावरी. ऐका ऐका पताका चालल्या थारवारी, टाळ मृदुगाचा महिमा भारी, साडेतीनशे पालख्या गेल्या वाखरीवरी, वाखरीचे रिंगण भारी, निवृत्ती महाराजांचा घोडा नाचतो नानापरी, सगळी यात्रा गेली पंढरपुरी, ज्ञानोबा तुकोबा. <coughs>
तुम्ही वारकरी संप्रदायातला आहात. इथे बऱ्यापैकी मला वारकरी संप्रदायातली माणसं दिसतात. म्हणजे अगदी शरद पवार येताना सुद्धा मला मगाशी पाहिलं तर सासवडला जिथे आपली पालखी थांबते ते थांबलेले होते. पण मला सांगा की आज निवडणूक आहे, तुमची कामं झाली पाहिजेत, बरोबर, विकास कामं झाली पाहिजेत, तर तुमच्या गावाचा काय प्रश्न आहे मग?
हा हा आमच्या गावाचा काय प्रश्न नाही, फक्त पाणी पाहिजे ना मला. पाणी नाही, आमची झाडं झुडं वाळून गेल्यात. आम्ही येतो साहेबांच्यासाठी, कुठं जरी असली मीटिंग तरी तिथं जातो. आणि आमदार साहेब इथं जगताप हे आमच्या पाठीशी उभे आहेत, म्हणून तरी आम्हाला काही वाटत नाही.
नाही, पण पाणी नाहीये. आता तीन तीन वेळा झालं सुप्रिया सुळेंना निवडून दिलं.
पाणी नाही,
आता अजित पवार असं म्हणतात की बाबा तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या, म्हणजे सुनेत्रा पवारांना, मग पाणी आणू.
पाणी येतं, पाणी येतं, पण आमची त्यांनाच मते आहेत आणि ती पाण्याचं टँकर येतात. पर
टँकर येतात म्हणजे पाणी कमीच आहे ना.
कमी म्हणजे झाडं झुडपांना नाहीच आहे, शेतापोतांना नाही, झाडं वाळून गेलेली आहेत. हा, झाडं वाळून गेलेली आहेत, शेतांना काय पण प्यायलाच आणून देतात ना.
शेती किती तुमच्याकडे?
आमच्याकडे किती दीड एकर आहे माझी. हा,
पण ओली होते का पूर्ण? नाही.
नाहीच, अजिबातच नाही, पाणीच नाही ना, पाणीच नाही.
मग तुम्हाला असं काय वाटतं, तुम्हाला वाटतं की हा पाण्याचा प्रश्न सुप्रिया सुळे आणि शरद पवार सोडवतील की अजित पवार आणि सुनेत्रा पवार लवकर सोडवतील? तुम्हाला काय वाटतं, कोण कोण सोडवेल?
वाटत आहे ना ही सोडते ना SUPRIYA SULE. हा.
आणखी आणखी इथे काही महिला आहेत, तरुण सोबत आपल्यासोबत इकडे आजी आहेत, हो त्या पण आहेत, ह्या पण आहेत इथे. मला सांगा तुम्ही नक्की सुप्रिया सुळेंच्या पाठीशी आणि राष्ट्रवादीशी का उभा आहेत, काय नक्की थॉट आहे? कारण तरुण मुलं सुद्धा काही प्रमाणात दिसली मला इथे.
कारण की त्यांचं अ, ते खरंच खूप छान काम करतात.
ते फक्त अ, दुसऱ्यांसारखं बोलत नाहीत, पण ते काम पण करून दाखवतात. त्याच्यामुळे आधीपासून त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
ओके, म्हणजे सुप्रिया सु मग मग तिकडे दादा म्हणतात की का दादांचे सगळे फॉलोअर म्हणतात दादा म्हणजे कामाचा माणूस, मग इकडे सुप्रिया सुळेंच्या बाबतीत पण तुम्हाला तसंच वाटतं? तुम्ही म्हणतात की ते बोलत नाहीत, फक्त काम करतात.
हो, सुप्रिया सुळे काम सुद्धा करतात आणि अ, अजितदादांचं तसं नाही, ते फक्त बोलतात, काम काहीच करत नाहीत.
हा, बरं, असं आहे. मग आता वेगवेगळ्या ठिकाणी लोक जातात, म्हणजे अजित पवार पण सभा घेत आहेत, सुनेत्रा पवार पण सभा घेत आहेत, आता मोदीजी इकडे येत आहेत. तर एक अ, नवीन वोटर म्हणून आपण बघतो, तुमचं वय काय मला एकदा प्लीज सांगाल?
Fifty fifty nine.
Fifteen आहे. ओके, म्हणजे तुम्ही वोटर नाही आहात अजून, <laughs> त्या मतदार नाहीत अजून, पण त्यांना स्वतःचं मत आहे मात्र, ते ते त्यांनी ते मत नक्की मांडलेलं आहे. एनिवे, इंटरेस्टिंग सगळा मुद्दा आहे. म्हणजे मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरतोय, तिथे नक्की महिलांची मतं काय आहेत, कारण एक फार महत्वाचं आहे, ज्या विकासाच्या मुद्द्यावरती अजित पवार इथे उभे आहेत किंवा ते जे मागतायत, तर ते बऱ्याचपैकी म्हणजे महिला असतील किंवा तरुण वर्ग असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी मतदानाचा सगळा मुद्दा आहे. आणि अ, आ- आणखी काही जण आपल्यासोबत आहेत की नरेंद्र मोदींचं वारंवार म्हणणं आहे, ते सुद्धा इथे आता या वेगवेगळ्या मतदारसंघात फिरतात, उद्या परत पुण्यात त्यांची सभा लागली, की महिलांना उज्ज्वला योजना असेल किंवा बाकीच्या ज्या वेगवेगळ्या ज्या योजना असतील, या योजनेमार्फत जो सगळा फायदा झाला त्यामुळे महिला आमच्याच पाठीशी उभं राहण्यात हा त्यांचा क्लेम आहे. तुम्हाला वाटतं का असं की बाबा महिलांना काही प्रमाणात या सरकारकडून फायदा झालाय?
फायदा झाला म्हणजे एकदम थोडाफार, जास्त नाही. आता गॅस पण त्यांनी किती महाग, आधी भरपूर महाग होता, आता इलेक्शन आले त्याच्यामुळे त्यांनी थोडाफार कमी केला. त्याच्यामुळं नाही, मोदींचं नुसतं बोलतातच ते, आपलं काही नाही होऊ शकत ते.
नाही करत.
हम्म.
बरं, पण मग तुम्हाला असं वाटतं की या सगळ्याला पर्याय म्हणून सुप्रिया सुळे आहेत आणि मग तुम्हाला त्यामुळे अं, त्यांना जर दिल्लीत पाठवलं तर तुमचे हे सगळे प्रश्न सुटतील?
हो हो, नक्कीच. बदल हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्या घडवून आणणार, म्हणजे आणतातच आहेत ती आणि यापुढे पण आणतील.
पण त्यांना चौथ्यांदा निवडून देणं हा बदल कसा काय असेल? तीन वेळा निवडून दिले ना.
बदल म्हणजे अं, जे काही ते कामं करतात ते.
ओके, मग तुम्हाला असं काय वाटतं साधारण की की या पुरंदर तालुक्यासाठी किंवा तुम्ही आता महिला आहात की महिलांसाठी साधारण सुप्रिया सुळेंनी काय कामं केली? तुम्हाला कोणती दोन किंवा तीन कामं आठवतात?
अं, पहिला पाण्याचा प्रश्न भरपूर आहे आमच्या इकडे, भरपूर पाणी टंचाई आहे.
नाही, तो पण मग तो सुटला कुठे? कारण मला आता सगळे इथले लोक म्हणतात की पाण्याचा प्रश्न सुटलाच नाही.
नाही, आमच्या गावात तरी पाणी येत आहे, एक दिसाड पाणी येतं आणि भरपूर प्रमा हो, एक दिवसाड.
टँकर दिवसाला टँकर, तीन तीन टँकर सोडतात.
हो.
नाही, पण टँकर येणं हे तर दुष्काळाचं होतं की ना म्हणजे?
जमिनीतच पाणी नसल्यावर काय करणार ना?
ओके, हा असं आहे.
हा, छावणी. हा, हो.
मग दुष्काळी परिस्थिती बऱ्यापैकी आहे मला दिसतंय.
तरी पण आम्हाला ते टँकरद्वारे पाणी पोचवतात ना.
किती पैसे त्या टँकरला तुम्ही?
आम्ही नाही देत पैसे.
नाही, म्हणजे सरकारी टँकर चालवत तुमच्या गावाकडे. ताई, तुम्ही कुठून आला आहात?
वाळंजवरनं.
सेम गावातले आहेत. तुम्हाला काय वाटतं तुमच्या तालुक्यात प्रश्न काय आहेत नक्की? म्हणजे दुष्काळ आहे बरोबर आहे, पण मग आणखी महिलांच्या बाबतीत तुम्हाला असं काय वाटतं की बाबा इथे हे प्रश्न त्यांनी सुटले पाहिजेत आपले?
काय मोदींनी किती बसवलं, किती गॅस हे महाग केलाय.
हा.
हे रामदेव बाबा म्हणायचा चाळीस रुपये लि- डिझेल करील, चाळीस रुपयांनी पेट्रोल करील. होय, किती बंडल बोललाय रामदेव बाबा मोदीला निवडून देण्यासाठी. आणि किती महागाई केली बरं, इतकी महागाई झाली आहे ना, इतकी अवस्था बेकार झाली आहे.
काय नाही, एक महत्व म्हणजे
शेतकरी तर फार गाळातच गेलाय.
कांद्याला बाजारभाव.
कांद्याला बाजारभाव नाही. इथून मागं कांदा निर्यात करी जात होता ना, तेव्हा कांद्याला मालाला बाजार बरा राहत होता. आता जाऊन देतोय का तो? बाहेरचा माल इकडं आणतोय. हा,
नाही, पण आता काल निर्णय त्यांनी केला सर- सरकारने की त्यांनी सांगितलं की आम्ही आम्ही निर्यात बंदी आम्ही बंद करतोय, मागे घेतोय.
निव्वळ बंडल बोलायचे, खोटं बोलणे, खोटं आवडत नाही आम्हाला. हा, खोटं आवडत नाही मला. हा हा, खोटं मग आवडत नाही आपल्याला.
नाही, बोला तुम्ही, खोटं नाही आवडत. पण मग अं, मुद्दा असा आहे की आता ते ज्या विकासाचं म्हणजे बघा तुम्ही आता सुप्रिया सुळेंच्या सभेला आला बरोबर, शरद पवारांच्या, पण मग खरी राष्ट्रवादी निवडणूक आयोगाने सांगितलं तिथं अजित पवारांकडे ओरिजिनल पक्ष गेलेला आहे, त्याच्यावरती सुनेत्रा पवार पण म्हणतात आणि ते काय म्हणतात की आम्ही विकास केला. अजितदादा म्हणतात मी बारामतीचा विकास केला म्हणून तर मी मतं मागतोय. मग विकास नक्की केला कोणी इकडे, सुप्रिया सुळेंनी केला की अजितदादांनी केला? काय नक्की झालं मग बारामतीचा?
ते पवार साहेबांनी.
ओके, पवार साहेबांनी केला म्हणून मग तुम्ही पवार साहेबांच्या पाठीशी असाल.
हं. हा, पवार साहेबांच्याच बाजूने.
पण मग अजित पवार खरं बोलतात का खोटं बोलतात? कारण तुम्ही म्हणता की ते मोदी आणि भाजपवाले बंडल मारतात असं काहीतरी तुम्ही आता म्हणाला.
नाही नाही, आता निवडणूक करून द्यायची ना त्यावेळेस काय म्हणले की चाळीस रुपयांनी रामदेव बाबा म्हणत चाळीस रुपये त्याच्या राज्याच्या टायमाला मोदीच्या चाळीस रुपयांनी डिझेल करू, चाळीस रुपयांनी पेट्रोल करू. होय, आता किती महागाई केली, शेतकऱ्याच्या मुलांची किती हालत बेकारी बरं. त्यांना नोकऱ्या नाही, चाकऱ्या नाही. होय, हां, शिक्षणाचं सुद्धा त्यांना चार मार्क कमी पडली तरी त्यांना असं चढून आरक्षण नाही. होय, किती शेतकऱ्याच्या मुलांची बेकारी. हां,
ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं महागाई वाढवली आहे, गॅस महाग झालाय आणि मुलांना प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग तुम्ही आता अं, तुम्हाला असं वाटतं की सुप्रिया सुळे ह्या कॅन्डिडेट असाव्यात आणि त्या काम करतील असं तुमचं मत आहे.
नाही, शेतकऱ्याला किंमतच नाही अजिबात कशालाच.
ओके, बरं. ठीक. अं, काय आहे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी बारामतीत फिरल्यानंतर दोन तीन मुद्दे महत्वाचे लक्षात येतात. पुरंदर अ, ला बऱ्यापैकी दुष्काळाचा प्रॉब्लेम आहे, हा पहिल्यापासूनच इथे ब- तिकडून पुरंदर उपसा सिंचाई योजने योजनेतून काही प्रमाणात शेतकऱ्यांना पाणी येत आहे. पण महिलांच्या बाबतीत जे म्हणजे जे वुमन सेंट्रिक मुद्दे आपण ज्याला म्हणतो की अगदी गॅस, गॅसचा हा सगळ्यात जास्त झळ अ, महिला त्याशी कनेक्टेड असतात, त्यामुळे ल- ल- त्याची सगळ्यात जास्त झळ बसणं असेल किंवा महागाई वाढली आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्यामुळे त्यांना पर्याय म्हणून इथे सुनेत्रा पवार किंवा अजित पवारांपेक्षा त्यांना आत्ता तरी सुप्रिया सुळे दिसतोय असं इथलं या रॅलीमधलं सगळं चित्र आहे. पण काही प्रमाणात मोदींनी केला असं काही जणांनी त्यामध्ये मत मांडलं, पण पूर्णतः त्यांना ज्या अपेक्षा होत्या त्या मात्र त्यांच्या अजून पूर्ण झालेल्या नाहीयेत असं शरद पवार गटाचे जे सगळे इथे फॉलोअर आहेत त्या सगळ्यांच्या स- सगळ्या प्रकरणामध्ये म्हणणं आहे. अर्थात पहिली सभा होती महाविकास आघाडीची सुप्रिया सुळेंसाठी घेतलेली. उद्या आणखी एक सभा महत्त्वाची होणार आहे खडकवासल्यासारख्या मतदारसंघात. तिथे नक्की काय चित्र असेल, लोकांना काय वाटतंय, सगळे मुद्दे जाणून घ्यायचे आहेत. पाहत राहा Mumbai Tak.